राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
गणपती बाप्पा मोरया. महायुती सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवूया. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, महिलांच्या नावे असलेले वर्षाला मोफत तीन सिलेंडर, बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना मिळणार लाभ. मुलींना मोफत शिक्षण योजना, इंजिनिअरिंग, मेडिकल, तंत्रशिक्षणसारख्या एकूण आठशे कोर्सेसमध्ये मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. सर्व प्रकारचे सार्वजनिक विद्यापीठे मुलींना मोफत शिक्षण मिळणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ महिलांना सर्व प्रकारच्या बस प्रवासातील तिकीट दरात पन्नास टक्के सवलत, महाराष्ट्र राज्याच्या हद्दीपर्यंत सेवा उपलब्ध. लेक लाडकी योजना, वयाच्या अठरा वर्षापर्यंत अर्थसहाय्य मिळणार. स्वयंरोजगार पिंक ई रिक्षा योजना, सतरा शहरातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य, ऐंशी कोटीची तरतूद. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, प्रतिमाह पंधराशे रुपये, एकूण शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद. मुख्यमंत्री वयोश्री योजना, पुरुष महिला पासष्ट वर्ष वयोगटावरील असावा, उत्पन्न दोन लक्षपेक्षा जास्त नसावे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणार प्रत्येकी तीन हजार रुपये अनुदान राशी. हक्काच्या स्वराज्यासाठी, गतिमान प्रशासनासाठी महायुती सरकार. गणेश उत्सव निमित्त आपणास व आपल्या परिवारास मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक प्रशांत ठाकूर, आमदार, पनवेल विधानसभा. महेश बालदी, आमदार, उरण विधानसभा.